जरंगे पाटिल, जातीवाद करणं थांबवा. ओबीसी बांधव तिघ जण ठार झाले, स्वतः आत्महत्या केली त्यांनी, जीवन संपवले, पण त्यांचं बलिदान वाया जाणार नाही. हा भाऊ आहे जिवंत जोपर्यंत जिथं अन्याय होतो तिथं शोषित, पीडित, वंचित माणसाला अन्याय केला जातो, त्याच्यावर त्याला कुजवल्या जातं, त्याला मारल्या जातं, तर हा Yuvraj dongre त्याचा आवाज बनेल. कारण वंचिताचा आवाज Yuvraj dongre आहे आणि आवाज हा शेवटपर्यंत चालणार, कोणी अडवू शकणार नाही. कारण देवेंद्र फडणवीस साहेब, हा जरांग्याले समजावून सांगा, जातीवाद फैलून राहिला. फडणवीस साहेब, हात जोडून विनंती करतो, याला जेलात टाका, कारण जातीवाद करून राहिला, हा संविधानाचा गैरवापर करून राहिला, जाती जातीत भांडणं लावून राहिला, आपल्या समाजाला भडकून राहिला. ओबीसी समाजाचे 3 बांधव ठार झाले, स्वतःने आत्महत्या केली. परभणीचा, बीडचा आणि लातूरचा कुठपर्यंत आत्महत्या करण? माझं ओबीसी बांधवांनो, आत्महत्या करू नका, तुमचा जीव अनमोल आहे. प्लीज हात जोडून विनंती करतो, आत्महत्या करू नका. तुमचं आरक्षण धोक्यात आहे हे मला माहीत आहे, कारण हे लोक जबरदस्तीने तुमचं आरक्षण हिसवत आहे. हे लोक जबरदस्तीने तुमचा आरक्षण घेत आहे, पण अजूनही बाबासाहेबांचं संविधान जिवंत आहे हे लक्षात ठेवजा. आरक्षण भेटणार नाही त्यांना, भेटणार तर 5% 4% लोकांना भेटणार, कारण हे लोक भांडणं लावण्याचा प्रयत्न चालू आहे. जरंगे पाटिल, जराशी शहाणे व्हा. स्वतःला मावळे समजता, स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज समजता. मला वाटत नाही तुम्ही वंशज आहात म्हणून. तुम्ही कावळे आहात. तुमच्या शरीरामध्ये अफजल खान, शाहिस्ता खान आहे. काही समजून नाही राहिलं तुम्ही जातीवाद का करून राहिले. आमचे तिघं भाऊ मेले, सुसाईड केलं त्यांनी. छगन भुजबळ साहेब त्यांना भेटायला आलते. अरे जरांग्या, असं सुधार रे बाबा. हा विचार करायची गोष्ट आहे. जरांग्याचे अनुयायी म्हणते डायरेक्ट अँड डायरेक्ट, जरंगे पाटिल आगे बोलो, हम तुम्हारे साथ है. अरे किती जातीवाद करता रे बाबा, किती वाद जातीवाद करता. देवेंद्र फडणवीस साहेब, माझ्या मुख्यमंत्री भावाला माझं एकच म्हणणं आहे, देवेंद्र फडणवीस साहेब, शोषित, पीडित, वंचित बहुजन समाजावर अत्याचार होऊन राहिला. हे लोक नोकरीहून काढून टाकून राहिले, नोकरीवर घेऊन राहिले नाही. तुम्ही विचार करा, त्यांच्या कंपन्यांमध्ये, त्यांच्या मॉलमध्ये आमचे ओबीसी बांधव काम करून राहिले तर त्यांना हाकलून देऊन राहिले, त्यांना नोकरीहून काढून टाकून राहिले. हा अत्याचार कुठपर्यंत सहन करणार ओबीसी बांधव? आ अरे बाबांनो, अफवा फैलू नका. आणि तुम्ही जातीवाद करू नका. जरंगे पाटिल, तुम्ही जातीवाद करून राहिले, शांतता भंग करून राहिले, कायद्याचं उल्लंघन करून राहिले. देवेंद्र फडणवीस साहेब, या माणसाला लवकरात लवकर लॉकअपमध्ये टाका, जेलात टाका, कारण जातीवाद हे खूपच वाढून राहिला, खूपच. देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, प्लीज सर, मी एक भारताचा नागरिक असून एक संविधानाचा एक मूलभूत हक्क असणारा एक मनुष्य आहे. मला संविधानानं जगायला शिकवलं, बोलायला शिकवलं आणि माझा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे जरांगे पाटीलचे कार्यकर्ते आणि लोक काही. प्लीज माझा हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत गेला पाहिजे. साहेब, खूप किती बलिदानी लोक आत्महत्या करून राहिले, सांगा मला तुम्ही. ओबीसीच नाही तर मराठा समाजातले काही लोक आत्महत्या करून राहिले, त्यांची बातमी कोणची टीव्ही जाहीर करत नाही, सोशल मीडिया इलेक्ट्रॉनिक जाहीर टाकत नाही. माझा चॅनलच्या मार्फत, माझ्या मार्फत मी तुम्हाला सांगून राहिलो, कुठपर्यंत भोगन आणि मरून कोण राहिला? शोषित पीडित वंचितच मरून राहिला, स्वतः तो आत्महत्या करून राहिला का? आणि कोण करून राहिला तो की जरांगे पाटलामुळं, कारण त्या माणसानं दहशत फैलवून टाकली. का आरक्षण घेईन तर ओबीसीतूनच घेईन, आरक्षण घेईन तर ओबीसीतूनच घेईन. अरे आरक्षण म्हणजे काय आहे तुम्हाला समजते काय? आरक्षण आमच्यासाठी जेवण आहे, श्वास आहे, हार्ट आहे, दिल आहे आमचा, डोळे आहे आमचे, नाक आहे, कान आहे, अंग आहे आमचं आरक्षण. समजलं काय? ते आम्हाला कायद्यातून भेटलं. तुम्हाला फक्त आरक्षण हे शिक्षणासाठी पाहिजे. आरक्षण हा आम्ही दररोज आरक्षणासंग खातो, पेतो, जेवतो, श्वास घेतो. आरक्षण नाही तर आमचा श्वास नाही आहे. तुम्हाला काय माहीत आहे? गरीबाला विचार आरक्षण म्हणजे काय असते. तुम्ही फक्त आरक्षण शिक्षणासाठी मागून राहिले. एक पिढी आमची वरतं काय गेली, तुमच्या डोळ्यात भरून राहिलं. हा जरंगे पाटिल, आणि जातीवाद करून राहिले तुम्ही. अरे तुम्ही सांगितलं ना तुमच्या ओबीसी बांधवांना, एससी बांधवांना, सगळ्यांना सांगितलं ना, तुमच्या 15 पिढ्या आमची बरोबरी करू शकत नाही. हा, आम्हाला फक्त शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे. अरे घे ना, शिक्षणासाठी आरक्षण घे ना, पण स्वतंत्र घे ना. कायले तुम्ही जातीवाद करू राहिले, कायले काय करू राहिले? बिचारे लोक मरून राहिले, त्यांच्या लेकराला कोण पोसणार? बायको त्याची विधवा झाली, त्याची माय त्याची कोक उपसलं त्या मायचं, घराचं नाळं, घराचं जे असतो नाही काय नाळं, ते नाळं पडलं, घर उद्ध्वस्त झालं, घरातले सारे मेले, मरणारच आहे ना, कारण असं होऊनच राहिलं. आणि तीन माझ्या ओबीसी बांधवांनी बलिदान दिले, त्यांचं बलिदान वाया जाणार नाही. हा Yuvraj dongre जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आवाज उठवतच राहणार. कारण माझे जे सबस्क्रायबर आहे, माझे जे ओबीसी बांधव आहे, माझे एससी बांधव, माझे आदिवासी बांधव आहे, सगळे ST SC मागासवर्गीय, माझं एकच म्हणणं आहे दादा, जास्तीत जास्त शेअर करा हा, कारण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झालाच पाहिजे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, कमेंट करून सांगा मी चुकीचं बोलत असन. आणि कोणाही भावावर, ओबीसी बांधवांवर, कुठेही मराठा बांधवावर अन्याय होत असन तर कमेंट करून सांगा की याने सुसाईड केलं, त्याने सुसाईड केलं, आरक्षणासाठी याने सुसाईड केलं, याचं त्याने सुसाईड केलं. माझं असं नाही की ओबीसी बांधवांसाठी व्हिडिओ निघतो, माझा मराठा बांधवांसाठी व्हिडिओ निघणार, पण त्याच्या ह्याच्यातलं काही झालं असेल तर, वाईट झालं असेल तर. कारण 4% लोक अशी आहे, उच्चवर्णीय आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही. आणि कुंजलेले जे लोक आहे, वंचित लोक आहे, मराठा बांधवमध्ये आहे, त्यांना आरक्षणाची गरज आहे, हेही मला माहीत आहे. समजलं काय? आरक्षणाची गरज आहे. आणि जे बाकी वरचे लोक हे त्यांना खालच्या लोकांना आरक्षण घेऊ देऊन राहिले नाही, कारण त्यांच्याचमुळं, त्यांच्याच लोकांमुळं त्यांनाच आरक्षण भेटलं नाही. समजलं काय मराठा साहेब, मराठा बांधव? आणि तुम्ही आमचे जे ओबीसी बांधव, SC बांधव, सगळे जे जाती वर्गातले लोक तुमच्या इकडे काम करून राहिले, ते तुम्ही <coughs> कामावून हाकलून देऊन राहिले. मी म्हणत नाही, कमेंट वाचा. कमेंट केली माझ्या बहिणीनं, 4 दिवसापासून कमेंट मी कमेंट दाखवून राहिलो, कसं कसं होऊन राहिलं हे. म्हणजे SC माझ्या बहिणीच्या नवऱ्याला हाकलून दिलं, तुम्ही कामावून काढलं, ओबीसी बांधवांना कामावून काढून राहिले, हा आदिवासी बांधवांना तुम्ही कामावून काढून राहिले. अरे हाय तुम्ही वर्चस्व तुमच्याकडे, आम्ही काम कोण करतो? कामाला कामाची गरज आहे म्हणून करतो ना, कारण आम्ही अशिक्षित माणसं आहे, मजूर वर्ग आहे, त्याच्यात आम्हाला काम पाहिजे, त्याच्यानं तुमच्याकडे काम करून राहिलो. हा, आणि तुम्हीच आमच्या ताटातला खायची कोशिश करून राहिले. हे कुठपर्यंत न्याय अन्याय कराल तुम्ही आमच्या समाजावर? पहिले धर्माबद्दल भांडणं लागायचे, आता जाती जातीनं भांडणं लागून राहिले. काही दिवसानं समाजाचं भांडणं लागणार. अरे नेपाळसारखी गोष्ट करान काय? जरंगे पाटिल, काही शरम असू द्या. तुम्ही भांडणं लावून राहिले, जातीवाद फैलून राहिले. हा जातीवाद कुठपर्यंत संपणार? जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत. हा जरंगे पाटिल, लक्ष द्या मी काय बोलून राहिलो ते. तुम्ही ओबीसीत आले ना, ओबीसीत आले ना, तर मग मराठा जे वेळे ओबीसी बांधव आहे ना, त्यांचं लग्न करून द्या तुमच्या मुलीसंग. कुवारे पडले आहे तर त्यांचे मुलं तुमच्या मुली करा द्या, एकामेकांना लग्न करून द्या त्याचं, सगळे सोयरे व्हा, आरक्षण घ्या. माझं असं बोलणं आहे, कडू आहे पण सत्य आहे. कराल का असं? नाही करू शकत तुम्ही. शिव्या द्या मला आता कमेंटवर, असा का बोलला तर. अरे बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही त्याच्या ताटातलं खाऊन राहिले आणि त्याने जरासं म्हटलं का बाबा एक काम करा, तुम्ही ओबीसी झाले आता, मागासवर्गीय झाले, ठीक आहे, आपला समाज एक सेम झाला ना, मग एक काम कर ना, तुमच्या पोरी लग्नाचे असन आम्हाला द्या, आमच्या घर बसवा, आम्ही लग्न करायला तयार आहे. हा दे ना, बनव ना जवाई, नाही होत.
द्यायच्या पोरी करा, ओबीसी बांधवांच्या मुली करा, तुमच्या घरात द्या. मराठा बांधवांच्या, तुम्ही मराठा बांधवांच्या मुली ओबीसी बांधवांच्या घरात द्या. झाला अन्याय मिटला तिथून, जातीवाद मिटला. अरे काही शरम असू द्या, जातीवाद करून राहिले, शांतता भंग करून राहिले महाराष्ट्रातली. हा, तुम्हाला हे शिकवलं छत्रपती शिवाजी महाराजांना? जरंगे पाटिल हे शिकवलं काय? हे शिकवलं का तुम्हाला? का जातीवाद करायचं शिकवलं काय? आ, कुठपर्यंत जातीवाद करणार तुम्ही? आरक्षण भरे भेटेपर्यंत? आरक्षण भेटल्यावर तुम्ही जातीवाद होणारच आहे तुमचा. कारण तुमचेच आमदार, तुमचेच खासदार, तुमचाच मंत्री, तुमचा संत्री, तुमचा सरपंच, तुमचा राज्यपाल, तुमचा चपराशी, सगळे तुमचेच तर आहे हो. हा, तुमचेच आहे सगळे. जरासं आम्हाला आरक्षण काय भेटलं, जरासं आम्ही वरतं काय आलो तर तुमच्या डोळ्यात झोमून राहिलं ते. हा, आतापर्यंत तुमचेच तर होते, मुख्यमंत्रीपासून तर राष्ट्रपतीपर्यंत, प्रधानमंत्रीपर्यंत, आमदारपासून तर खासदारपर्यंत सगळं तुमचेच होते. हा, आता आमचा माणूस काय केंद्रात बसून राहिला, काय मंत्री होऊन राहिला, काय आमदार होऊन राहिला, ते डोळ्यात भरून राहिलं तुमच्या. तुमचे आतापर्यंत 11 मराठे बांधव मुख्यमंत्री झाले, समजलं का? 11 मराठे बांधव, 11 नाही 12 मराठे, 12 का 14 मराठे बांधव हे मुख्यमंत्री होते आतापर्यंत. त्याला काऊन नाही मागितलं तुम्ही आरक्षण? का नाही मागितलं? कारण तुमचे तिथे मराठे बांधव मुख्यमंत्री होते, त्याला ते देता आलं असतं. आणि त्या देवेंद्र फडणवीसच्या मागं लागून राहिले, तो काय आरक्षण देईन? हा, त्या माणसाने बोर्ड लावलं मुंबईत, जेवढे मुख्यमंत्री होते त्याचं बोर्ड लावलं. आ, त्याला नाही मागितलं तुम्ही आरक्षण, घाबरले होते काय? अरे तुमच्या समाजातल्याच लोकांनी तुम्हाला आरक्षण दिलं नाही तर देवेंद्र फडणवीस काय देईन? विचार करायची ती गोष्ट, लाजा वाटू द्या. युवराज भाऊ बोलते म्हणून कोलते दे आणि जरांगे वायफळ बोलते म्हणून व्हायरल होते. हा, अरे काही लाजा वाटू द्या. मी प्रसिद्धीसाठी व्हिडिओ बनवत नाही, मी न्यायासाठी बनवतो. आणि जिथं अन्याय होते तिथं मी आवाज उठवतो. मी जातीवाद करत नाही, जातीवाद संपवतो. कारण माझ्या बापाने जातीवाद केला नाही, मी कायले करू? हा, अरे काही शरम असू द्या. आपण जातीवाद करून राहिलो. पहिले असा होता, मराठा बांधव ओबीसी बांधव एका ठिकाणी बसत होता, ताटात जेवत होता, पाणी पित होता, चहा पित होता. आता एकामेकाला वैरीनं बघते, वाईट नजरेनं बघते. आ, पहिले धर्मा धर्माचे भांडणं लागायचे, आता जाती जातीचे भांडणं लागून राहिले. विचार करा जोगती गोष्ट आहे. आणि आपण शरम लागत नाही आपल्याला. आपण म्हणतो जरंगे पाटिल आगे बोलो, हम तुम्हारे साथ है. हा, अरे काही शरम. मरून कोण राहिला? गरीब मरून राहिला, तुम्ही तर खाऊन पिऊन राहिले, मस्त का गाडीत घुमून राहिले. मला असं वाटून राहिलं जरांगे पाटलाला कोणतरी सांगून राहिलं, कोणतरी भडकून देऊन राहिलं. राजकारणातला माणसं फायदा घेऊन आले जरांगे. जरांगा फक्त एक नायक आहे, स्क्रिप्ट लिहिणारा वेगळा आहे आणि तो रोल निभावून राहिला आणि दहशत फैलवून राहिला. समजलं काय? जरंगे पाटिल हा मार्केटिंग करून राहिला, आमदार खासदार पदासाठी निवडण्यासाठी मतदान हेटून राहिला तो, हे समजून राहिलं मला. आता दहशत फैलून राहिला, जाती जातीमध्ये वाद निर्माण करून राहिला.
अरे काय चाललंय काय आपल्या महाराष्ट्रात काही समजून राहिलं नाही. आपला देश शांततेचा देश आहे, बुद्धांचा देश आहे, महामानवांची वैचारिकचा देश आहे आपला. आपल्या महामानव आपल्या महाराष्ट्रातच नाही, भारतात नाही, महामानव जन्माला आले. बाबासाहेब आंबेडकरांना जन्माला आले, छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, अण्णाभाऊ साठेचा विचार आहे आपले. अरे काय कुठं चाललो आपण? आपण चाललो अफजल खान, शाहिस्ते खानच्या दिमागात चाललो, त्याच्या दिमागानं वागून राहिलो. जीवा चालले बिचारायचे. मराठा बांधव मरत असल, ओबीसी बांधवही मरून राहिले. तीन जग तिघं चौघ जण ठार झाले. त्यांना न्याय कोण देणार? त्यांना न्याय कोण देणार? त्याच्या लेकरा बाळाला कोण पोचणार आता? जरांगे तुम्ही पोचाल का? जरंगे पाटिल तुम्ही पोचाल का त्यांना? विचार करा जोगती गोष्ट आहे. जरंगे पाटिल तुम्ही काय करून राहिले काही समजून राहिलं नाही. वायफळ बोललो तर बोलता म्हणतं नंगा बोलते हा. जरंगे पाटिल विचार करून सांगतो आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेब ह्या माणसाला समजून सांगा, हा माणूस शांतता भंग करून राहिला, हा माणूस शांतता भंग करून राहिला. कामावरचे जे काम जे आमच्या मराठा बांधव संघ मराठा बांधवच्या वावरात म्हणा, कंपनीत म्हणा, शोरूममध्ये म्हणा काम करून राहिले आमचे ओबीसी बांधव, आमचे बहुजन बांधव काम करून राहिले, त्यांना हाकलून देऊन राहिले, कामावर ठेवून नाही राहिले लोक. विचार करा जोगती गोष्ट आहे. ह्या जातीवाद नाही तर काय आहे मग? हा तुम्ही विचार करा, जातीवाद नाही तर काय आहे मग हा? अरे काही लाजा नाही, शर्मा नाही आपल्याला, काही नाही. आपण करूनच राहिलो, करूनच राहिलो. अरे आपण माणूस आहे की जनावर आहे याचा विचार केला का तुम्ही? नाही केला. काय बोला तुम्हाला काही समजून राहिलं नाही. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा जरांगे पाटीलपर्यंतच नाही तर प्रधानमंत्रीपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे. हा देवेंद्र फडणवीस साहेब समजून सांगा त्या माणसाला, जातीवाद करू राहिला.